हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात? तर सगळे चांगलेच असाल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या जोशना युट्यूब चॅनलवर. नक्की चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत स्पेशल ही शेवग्याची भाजी. तर मी माझ्या पद्धतीने दाखवते आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा आणि तुमच्या पद्धतीने पण मला सांगा, म्हणजे मला पण आयडिया सुचेल, पण मी माझ्या पद्धतीने करून दाखवते. चला आपण बघूया स्पेशल शेवग्याची भाजी. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार होते स्पेशल शेवग्याची भाजी. तर हे बघा, मी शेवगा घेतलेला आहे, म्हणजे पिशवीत बसत नव्हता म्हणून बाजारात मी असा कापून आणलेला आहे त्या माणसाने, आणि मस्त गावठी शेवगा आहे पद्धतीने. तर आपण अशा पद्धतीने आता शेवग्याचे सालं काढून घेणार आहोत आणि त्याच्यावरचे सालं काढून घेणार आहे. तर मी ही भाजी माझ्या सासरी शिकलेली आहे, माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेली आहे, त्या पद्धतीने मी करून दाखवते आणि इतकी मस्त लागते, आम्हाला पण खूप आवडते ही भाजी शेवग्याची आणि शरीरासाठी एकदम पौष्टिक असते. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या शेंगा कापून घेणार आहोत. मी अशा पद्धतीने शेंगा धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ पाण्याने. तर आपण आता यांना देऊया फोडणी. तर मस्तपैकी या शेंगा आणि आपण याची करूया आता उकड. तर चला टाकून घेऊया अशा प्रकारे तेल आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकलेले आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळद टाकलेली आहे आणि मस्तपैकी या स्वच्छ गार पाण्यात धुतलेल्या शेंगा आपण अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत. मी मस्तपैकी असा हलवून घेणार आहे शेंगा परतून आणि त्याच्यावर टाकलेलं आहे मस्तपैकी असं मीठ. मिठाने ना, म्हणजे जर आपल्याला पिवळ्या पाण्यातलं खायचं असेल तर मिठाने खूप छान चव येते. त्याच्यामुळे आता शेंगा मी घेतलेल्या आहेत परतून अशा प्रकारे. तर या शेंगा पहिले शिजवून घ्यायच्या आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे पाणी, म्हणजे शेंगा शिजतील एवढं पाणी टाकायचं आहे आपण. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत साहित्य. तर मस्तपैकी असं घेतलेलं आहे लसूण सोलून गावठी, गावठी कढीपत्ता, गावठी कोथिंबीर, खोबरं, 2 कांदे आणि घेतलेले आहे आपले मसाले. हा लाल तिखट घरगुती आहे, हा गोडा मसाला आहे, हा पण घरगुती काळा मसाला आहे ना, हा कांदा लसूण मसाला आहे. तर कमीत कमी साहित्यामध्ये आपण बघणार आहोत छान अशी रेसिपी. आपण भाजायचे. बघा मित्रांनो, आपल्याला लाल कांदा होईपर्यंत मी खोबरं पण टाकून घेतलेलं आहे. कांदा असा एक साईडला करायचा आहे आणि खोबरं मस्तपैकी असं खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. येतोय हो तुम्हाला?
छान.
तर आपण आता काढून घेऊया असा मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आहे, बघू शकता. तर ह्या मी काढणार आहे बाउल मध्ये आता घेतलेला आहे <laughs> म्हणजे ते सगळ्यांनाच माहिती ते मिक्सर आहे असं. तर आपण हा मसाला आता वाटून घेऊया. प्रकारे वाटून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं, जर बारीक नाही झाला तर पाणी टाकून मस्त बारीक होतो. तर मी ही तीच कढई घेतलेली आहे ज्यामध्ये मी शेंगा शिजत घातल्या होत्या. मग अशी जास्त होत्या, आता जरा कमी झालेल्या आहे, कारण की आमचे जे कारभारी आहे ना त्यांना उकडलेलं पाणी भरपूर आवडतं, त्याच्यामुळे त्यांना थोड्याशा शेंगा मी साईडला काढून ठेवल्या होत्या. तर त्याला टाकते आहे जिरा, ही आहे मोहरी, ती सगळ्यांनाच माहिती आहे. हा आहे कांदा लसूण, म्हणजे लसूण कोथिंबीर, ती मी मिक्सरला काढून घेतलेली होती, ती आपण अशी टाकून घेऊया. मस्तपैकी अशी फोडणी देऊया. गावरान कढीपत्ता, खूप मस्त वास येतो एकदम खमंग. हे मसाले, लाल मसाला, गोडा मसाला, काळा, कांदा लसूण मसाले असे टाकून घेऊया. मस्तपैकी असं हलवून घेऊया. यामध्ये टाकूया अशा पद्धतीने मसाला. अशा प्रकारे हलवून घ्यायचे आपल्याला. तर आपण यामध्ये टाकून घेऊया मीठ चवीपुरतं. मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. मस्तपैकी असं हलवून घेऊया. भाजीला तेल बघू शकता साईडनी, बघा तेल सुटलेलं आहे इकडनं. तर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया शेंगा. तर मी टाकलेले आहे मस्तपैकी ह्या शेंगा. तर ह्यांना 5-1 मिनिटं थोडंसं असं म्हणजे ते फ्लेवर उतरण्यासाठी त्याच्यामध्ये 5-1 मिनिटं असंच ठेवायचंय मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर आपण पाणी टाकून घेऊया. मस्तपैकी त्याचा शेंगांमध्ये फ्लेवर उतरलेला आहे मसाल्याचा. तर मी आता याच्यामध्ये टाकते पाणी. तर पाणी म्हणजे किती माणसं त्याच्यावर डिपेंड करतं. तर आम्ही दोघच जण आहे, त्याच्यामुळे मी पाणी आम्हाला जेवढी भाजी हवी तेवढीच टाकते. मस्तपैकी असं हलवून घ्यायचं आहे भाजीला. किती छान रंग आलाय. भाजी आता थोडी थोडी उकळतीये, तर बघू शकता बघा भाजीचं तेल. तर नक्की अशा पद्धतीने एकदा भाजी ट्राय करून बघा. तर बघू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. असा गॅसला किती छान रंग आलेला आहे. आपण ही भाजी आता ताटामध्ये काढून घेऊया. बघा किती छान ग्रेव्ही आली भाजीला. आणि मस्तपैकी अशी गरम गरम भाकरी अशी ती तोडायची <laughs> आणि मस्तपैकी अशी भाकरी, कांदा आणि जोडीला भात. तर मित्रांनो, नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा ते. तर मी आता तुम्हाला एक घास खाऊन दाखवते भाजी कशी झालीये. एक नंबर भाजी झाली आहे. नक्की अशा पद्धतीने भाजी करून बघा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.